पत्राबद्दल तर बरेच विद्यार्थ्यांचा कन्फ्युजन आहे किंवा बरेच विद्यार्थी घाबरले पण आहेत जे डबल फॉर्म भरलेले आहेत. तर प्रिय मित्रांनो, सर्वात पहिली माहिती ते हमीपत्र समजून घ्या काय प्रकार आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी ते पत्र समजून घेतलेलं नाही आणि त्या पत्राचा गैरसमज भरपूर निघतोय आणि सोशल मीडियामध्ये गैरसमज मोठ्या प्रमाणात चालत असतो. तर मित्रांनो, त्या हमीपत्रामध्ये असं आहे की ज्या विद्यार्थ्याने डबल फॉर्म भरलेला आहे, कारण नुकतीच एक आता मॅटने एक रिझल्ट दिलेला आहे की जो डबल फॉर्म बदल ते दोन हजार प्लस विद्यार्थी जे अपात्र ठरवले असं एक मॅटने दिलेलं आहे. म्हणून त्यांनीच सांगितलं की डायरेक्ट आयुक्तालयाचं मेन ऑफिसने की ज्या ज्या विद्यार्थ्यांनी भरले जरी असतील त्यांच्याकडनं हमीपत्र घेऊन घ्यावं की आम्ही एकाच जिल्ह्याला जाणार आहे किंवा आम्ही त्या जिल्ह्याला भरती देणार आहोत, अशा पद्धतीने त्यांच्याकडनं हमीपत्र घेत आहेत. विथ विद्यार्थ्यांना मेसेज पण येत आहेत, विद्यार्थ्यांना मेसेज पण येत आहेत. ठाण्याचा जो एक विद्यार्थी आहे त्याला बघा, आता ठाणे ग्रामीणवाल्यांनी चालू केलेला आहे मेसेज पाठवणं. आता ठाणे ग्रामीणवाले इथे बघा स्पष्ट दिलेले आहे, आपण सन म्हणजे आपण म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी भरलेलं आहे त्यांच्याजवळ आणि सर्वात पहिले डाटा गेला, त्या विद्यार्थ्यांपर्यंत डाटा पोहोचला, ज्या विद्यार्थ्यांपर्यंत डाटा पोहोचला म्हणजे त्यांचा आयुक्तालयापर्यंत डाटा पोहोचला की या या विद्यार्थ्यांनी डबल फॉर्म भरलेला आहे, तुम्ही याला सन याच्याकडनं हमीपत्र लिहून घ्या त्या विद्यार्थ्यापासून. मग त्या विद्यार्थ्यांना सन म्हटलेले आपण सन दोन हजार बावीस तेवीस या पोलीस शिपाई भरतीसाठी एकापेक्षा जास्त घटकात ऑनलाईन आवेदन अर्ज केले आहेत, म्हणजे तुम्ही अर्ज केलेले आहेत हा स्पष्ट मेसेज दिलेला आहे. त्याच्यानंतर म्हटलेलं आहे पोलीस भरती जाहिरातीमध्ये फक्त एकाच पदासाठी फक्त एकच अर्ज करण्याची तरतूद आहे, तर त्यामुळे आपण विविध घटकात केलेल्या अर्जांपैकी एका पदाकरिता कोणत्याही घटकात आवेदन अर्ज पोलीस भरतीसाठी ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे तुम्ही जर शिपाईसाठी, आता मला एका विद्यार्थीचा मेसेज आला, सर मी मुंबईला दोन फॉर्म भरलेत म्हणे, म्हणजे ती जेल पोलीसचा म्हणत होती सीपीचा, मग मला बात करतील का, मला हमीपत्र द्यावं लागेल का? नाही, सीपी म्हणजे कसं आहे त्यासाठीच फक्त त्यासाठीच त्यासाठीच फक्त तुम्ही म्हणजे एक सीपी एक घटकासाठी त्याबद्दल बोललेलं आहे. त्याच्यानंतर प्रिय मित्रांनो असं म्हणताय की त्यामुळे कोणत्याही एका घटकाची निवड करून त्यापैकी हमीपत्र देण्यासाठी वित्त हॉल तिकीट पोलीस आयुक्तालय ठाणे ग्रामीण, पोलीस आयुक्त कार्यालय ठाणे यांना दहा तारखेला बोलवलेलं आहे आणि ही पूर्ण प्रोसिजर सतरा तारखेपर्यंत चालणार आहे. ही पूर्ण प्रोसिजर कुठे चालणार आहे? सतरा तारखेपर्यंत चालणार आहे. आवाज वगैरे व्यवस्थित येत आहे का? कमेंट आहे चालू, कमेंट लाईव्ह का बघा, चेक करा. आवाज पोहोचतोय क्लिअर? आवाज कमेंट आवाज पोहोचतोय का मित्रांनो?
सिंगल ॲप्लिकेशन आहे सर.
आवाज येतोय क्लिअर?
सिंगल ॲप्लिकेशन आहे सर.
सिंगल ऍप्लिकेशन कमेंट दाखवा जरा दोन मिनिटं, कमेंट ओपन करा दोन मिनिटं मित्रांनो तुमच्या.
सर, तो मेसेज दाखवा ना मुलांना. सर, मेसेज दाखवा ना तो मोबाईलमधला.
ठीक आहे मित्रांनो, तेव्हा तुमचे कमेंट साऊंड ओके आहे. सिंगल ऍप्लिकेशन आहे सर, काहीच प्रॉब्लेम नाही. ज्यांचे सिंगल फॉर्म भरलाय तुम्ही टेन्शन घेऊ नका मित्रांनो.
ज्यांचा ज्यांचा सिंगल फॉर्म आहे त्यांनी तुम्ही कुठल्याही प्रकारे लोड घ्यायचा नाही. ओके, अजून काय डाऊट असतील फास्ट मध्ये?
सर, तो मेसेज दाखवा.
चला,
तो मेसेज
आणि तुम्हाला हा मेसेज काय, हा मेसेज लॉक करा.
मेसेज दाखवा तो.
हे बघा, ठाणे आता बऱ्याच जणांनी ग्रुपला तर व्हायरल झालाय, तरी मी तुम्हाला दाखवतो प्रिय मित्रांनो, लक्ष द्या, मी तुम्हाला दाखवतो हा मेसेज बघा, अशा पद्धतीने मेसेज आलेला आहे. सर्वात पहिले मेसेज रीड करून घ्या, दिसतोय तुम्हाला? बरं, नाही दिसत असेल तर मी आपल्या टेलिग्राम ग्रुपला टाकणार आहे, तिथे तुम्ही हा मेसेज बघून घ्या कशा पद्धतीने विद्यार्थ्याला मेसेज आलाय. त्यातनं त्यात अजून एक, आता विद्यार्थ्याचं म्हणणं आहे की सर वीस तारखेपासून ग्राउंड चालू होणार आहे का? सर्वात मोठा प्रश्न हा आहे की वीस तारखेपासून ग्राउंड चालू. दादा, तुला आधी एक व्हिडिओ बनवलेला आहे मी, कोणी युट्यूब चॅनल असू द्या, कोणी असू द्या, आपले विद्यार्थी असू द्या, स्पष्ट नाही क्विक पेपरला बातमी येत आहेत. आज संभाजीनगरच्या पेपरला बातमी होती की वीस तारखेपासून तुमचं आमचं तीस ऑगस्ट पूर्वी प्रक्रिया संपवायची बा भरतीची. आता ते तीस ऑगस्ट पर्यंत भरती प्रक्रिया संपवायची असं त्यांनी सांगितलं, वरून असं म्हणतायत ते. पण पुढे पाण्याचा अंदाज घेतला जाईल किंवा काही जिल्ह्यांना आता हे डबल फॉर्म वाले विद्यार्थी कमी जर झाले, आता काही जिल्ह्यांना वीस हजारचा आकडा आहे, काही जिल्ह्यांना पाच हजार दहा हजारचा आकडा आहे फॉर्मचा, मग यांना दोन तीन दिवस लागणार आहेत ग्राउंड घ्यायला, दोन ते तीन दिवस. म्हणजे दोन तीन दिवसात डबल वाले बाद केले पाहिजे नाही दादा, असं नाही होणार. त्यांनी त्यांना फक्त त्यांना आधीच सांगून देत आहे, बाद वगैरे काय होणार नाही ते. डबल वाले टेन्शन घेऊ नका, डबल फॉर्म वाले तुम्ही टेन्शन घेऊ नका, काहीच होणार नाही, आम्ही पत्र देऊन टाका, एक काही होत नाही हे बाजूला. आणि वीस मे नंतर एक बघा लक्ष द्या, जेव्हाही कुठल्याही बातम्या अशा प्रसारित होतात या व्हायरल होतात, याच्या मागे थोडंफार का होईना तथ्य असं असतं. काय सांगता येतं, वीस मे नंतर हॉल तिकीट देऊन छोटे जिल्ह्यावाले ग्राउंड घेऊ शकतात, घेऊ शकतात, पण मुंबई सारख्या ठिकाणाला वेळ लागणार आहे. छोटे जिल्हेवाले घेऊ शकतात, त्यांना एक चार चार पाच पाच दिवसाचं ग्राउंड घेणं आहे. आणि आपलेच महारथी, आपलेच विद्यार्थी लय अवघड आहे, याला शोध लावतात, मग पावसात ग्राउंड घेतील का, मग सर तिथं जाणं एवढं शक्य आहे का आमच्या? अरे दादा ते काही काही करू शकतात. आणि तुला अजून मी सांगतो, माझ्या ऑफलाईन विद्यार्थ्यांना सांगतो, सरकारच्या पुढे कोणीच मोठं नाही, सरकारच्या पुढे कोणीच मोठं नाही. त्यांनी ठरवलं तर कितीही काही निर्णय असेल ते बदलू शकतात, रात्रीत बदलू शकतात, कोणत्या क्षणात डिसिजन घेऊ शकतात. म्हणून तुम्ही या वीस तारखेचाच गृहीत पकडा ना की ठीक आहे माझं वीस तारखेनंतर ग्राउंड येणार आहे, त्या पद्धतीने मेहनत घ्या. काही आमचे कार्यकर्ते आहेत ते अजून बी रिलॅक्स आहेत, जाऊ द्या कुठे होणार आहे भरती बघू मुंबईवाले.
चला मग माझे प्रिय मित्रांनो, टेन्शन घेऊ नका, डबल फॉर्मचं काही होणार नाही, फक्त हमीपत्र द्यायचं तुम्हाला, काही विचार करू नका. ते हमीपत्र आलं, तुम्हाला मेसेज आला, देऊन टाका. आणि लिस्ट पोचली प्रत्येक आयुक्ताला किती जणांनी डबल भरलेला आहे, वरून लिस्ट पोचलेली आहे, तुम्हाला मेसेज डबल भरलाय का त्याला मेसेज येईल, आपण असा शब्द राहील, समजून घ्यायचा आपण आपण आहेत बा. कळेल का ना? आपण हा शब्द आला समजून घ्यायचं का आपण डबल मध्ये आहे. आणि तुला माहिती आहे सगळ्यात म्हणजे तू सर्वांची खोटं बोलतो, पण तुला माहिती किती फॉर्म भरलेले, म्हणून टेन्शन घेऊ नको, एक हमीपत्र देऊन टाक. काही अजून माहिती असेल तुला नक्कीच कळवेल. टेन्शन घेऊन आपल्या चॅनल टेलिग्राम चॅनलला मी तो मेसेज टाकून देतो, होय वेळोवेळी तो माहिती देतच राहणार आहे. आणि काही असतील अजून डाऊट कमेंट कर, ते कमेंट वाचून तुझे मी डाऊट क्लिअर करण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. म्हणून भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.
एकशे सत्त्याण्णव.